ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घरात गेलेला चेंडू आणण्यासाठी गेलेल्या दोघा भावांना मारहाण, चौघांविरोधात सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. क्रिकेट खेळत असताना चेंडू परिसरातील एकाच्या घरात गेल्याने तो आणण्यासाठी गेलेल्या दोघा भावांशी वाद घालून काही वेळाने त्यांच्या घरात जाऊन त्यांना बाहेर ओढून मारहाण करण्यात आली. तसेच यावेळी त्यांच्या आईला देखील शिवीगाळ करून दोघा भावांना जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याची घटना घडली आहे. याबाबत राणी बालाजी चव्हाण, वयवर्ष सव्वीस, मूळ राहणार हनुमान नगर, गणपती मंदिरासमोर, आगा शिवनगर, ढेंबेवाडी रस्ता, कराड, सध्या राहणार रामनगर, पहिली गल्ली, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
पोलिसांनी फिर्यादीनुसार संशयित सुनील पवार, अंजली पवार दोघेही राहणार रामनगर आणि अन्य दोन अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना रविवारी दुपारी साडेबारा ते दीड वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राणी चव्हाण यांचा लहान मुलगा स्वराज हा घरासमोर क्रिकेट खेळत होता. त्यावेळी त्याचा चेंडू हा संशयिताच्या घरामध्ये गेला. तो चेंडू आणण्याकरिता स्वराज याचा मोठा भाऊ युवराज हा संशयिताच्या घरी गेला. त्यावेळी तेथे अंजली पवार या होत्या. त्यांनी चेंडू देण्यास नकार दिला. त्यानंतर काही वेळाने स्वराज पुन्हा संशयितांच्या घरी चेंडू आणण्यासाठी गेला असता अंजली पवार हिने त्याला मारहाण केली. हे कळताच फिर्यादी राणी चव्हाण या संशयितांच्या घरी गेल्या आणि त्यांनी मारहाणीचा जाब विचारला. यावेळी संशयित अंजली हिने तिच्या पतीला सुनील यास फोन करून बोलावून घेतलं. काही वेळाने सुनील हा दोन मित्रांना घेऊन घरी आला. त्याने नजीकच राहणाऱ्या चव्हाण यांच्या घरी जाऊन दोघा भावांना घरातून बाहेर ओढून मारहाण केली. मुलांना सोडवण्याकरिता मध्ये पडलेल्या फिर्यादी राणी चव्हाण यांना देखील शिवीगाळ करून धमकी दिल्याचे सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.